नमस्कार, Priyanka's vlog Marathi आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज मी तुमच्यासोबत अमृतसरी छोले भटुरे याची रेसिपी शेअर करणार आहे. हे अगदी कमी वेळात तयार होणारे आणि चमचमीत आणि चवदार तयार होतात. Priyanka's vlog Marathi या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करणं टोटली फ्री आहे. इथे छोले घेतलेले आहेत. छोले व्यवस्थित स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. छोले भिजतील इतकं पाणी मी याच्यामध्ये घालून आता रात्रभर हे भिजण्यासाठी ठेवते पाण्यामध्ये. दुसऱ्या दिवशी सकाळी छोले व्यवस्थित असे छान भिजलेले आहेत. अशा प्रकारे छान भिजलेले आहेत छोले. आता आपण याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे मी. आता मी हे छोले कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. याच्यासाठी कुकर घेतलेला आहे मी इथे आणि त्याच्यामध्ये छोले घालणार आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला चहा पावडरची एक पोटली तयार करायची आहे. चहा पावडर छोट्याशा कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे टी बॅग असेल तर तुम्ही टी बॅगसुद्धा वापरू शकता. इथे मी छोले शिजतील इतकंच पाणी कुकरमध्ये घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी टी बॅग घालते, याच्यामुळे याला काळपट असा ऑथेंटिक रंग येतो छोल्यांना. टी बॅग नसेल तर तुम्ही चहा पावडर थोडीशी छोट्याशा कॉटनच्या कपड्यामध्ये पोटली बांधून याच्यामध्ये घालू शकता. आता मी पाच ते सहा शिट्ट्या काढून घेते याच्या. तोपर्यंत आपण भटुऱ्यांची तयारी करूया. इथे एक वाटी घेतलेली आहे. वाटीने अर्धी वाटी भरून मी दही घेतलेलं आहे. अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. एकाच वाटीने मेजरमेंट करते मी. इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा बेकिंग पावडर घालते मी याच्यामध्ये. या मिक्सिंग बाउलमध्ये आपण सगळं हे साहित्य घालून घेतलेलं आहे. आता इथे अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाण्यासाठी दोन ते अडीच वाट्या मैदा मी इथे वापरलेला आहे. छान असा मऊ डो तयार होतो याचा. दोन ते अडीच वाट्या मैदा हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. इथे डो तयार झालेला आहे. आता आपण छोले बनव छोले व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत. आता कढईवर कढई ठेवलेली आहे गॅसवर, याच्यामध्ये तेल घातलेले आहे आणि तेल गरम झाल्यावर जिरे घालून घेतलेले आहेत. जिरे तडतडल्यानंतर याच्यामध्ये चार कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. हे तेलामध्ये व्यवस्थित लालसर रंग येईपर्यंत परतून घेते तेलावर मी. आता याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे, तीसुद्धा मी इथे या कांद्यामध्ये छान तेलावर व्यवस्थित परतून घेणार आहे.
आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे, त्याच्यामुळे हे व्यवस्थित असं छान तेलावर परतून घ्यायचे आहे आधी. तर कांदा लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे, गुलाबी झालेला आहे कांदा. आता याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. इथे छान कांद्याला तेल सुटायला लागलेलं आहे. हे मीठ घातल्यानंतर आपल्याला हव हव्या त्या रंगावर कांदा व्यवस्थित छान पटकन लालसर होईल. छोले इथे शिजवून झालेले आहेत. आता ही टी बॅग मी काढून घेते याच्यातली. इथे लालसर झालेला आहे कांदा. याच्यामध्ये बारीक चिरलेले दोन मोठे टोमॅटो घातलेले आहेत, ते सुद्धा छान परतून घेते तेलावर. याला तेल सुटू लागलं की आपल्याला याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. छान तेल सुटलेलं आहे याला. अशा प्रकारे छान हे छोलेसुद्धा मस्त शिजलेले आहेत. इथे कांदा टोमॅटोला छान असं परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तेल सुटलेलं आहे याला. इथे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे, त्याचबरोबर हळद पावडर घातलेली आहे आणि इथे चार मोठे चमचे छोले मसाला घातलेले आहे. छोले मसाला घातल्यानंतर हे व्यवस्थित असे सगळे मसाले छान एकत्र करून घ्यायचे आहेत. हा मस्त असा मसाला तयार झालेला आहे. आता आपल्याला एक मिनिटभर हे सगळं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये छोले ॲड करायचे आहेत शिजवून घेतलेले. सगळे छोले मी याच्यामध्ये एकजीव करून घेते छान या मसाल्यामध्ये. एक ते दीड मिनिट हे छान असे एकत्र करण्यासाठी एकत्र करून घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. इथे मी अर्धा पेला भरून पाणी घातलेलं आहे, अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि हे आता व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. याची उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. याला एकदा उकळी यायला लागली की त्याच्यामध्ये मी इथे मिरच्या घात घालतीये दोन. याला मध्ये कट दिलेला आहे मिरच्यांना आणि आलं मी उभं असं पातळ क कापून घेतलेलं आहे ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेते.
आता हे छान उकळे अजून उकळेपर्यंत एक मिनिटभर लागेल. हे झाकून ठेवलेलं आहे. इथे गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपल्याला आता भटुरे करायचे आहेत. इथे छान असा डो तयार झालेला आहे भटुऱ्यांचा. याच्यामध्ये आपल्याला हव्या त्या आकारात इथे भटुरे आपण करू शकतो. मी इथे असा एक गोळा घेतलेला आहे, मैद्यामध्ये घोळवून घेतलेला आहे, कोरड्या मैद्यामध्ये. आणि आता मी असे भटुरे लाटतीये, गोल उभट गोल असे हे भटुरे लाटून घ्यायचे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये. आणि मस्त गरम झालेल्या तेलामध्ये हे सोनेरी रंग येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत. भटुरे तळताना ते व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. पांढरट असे भटुरे लगेच काढायचे नाही आहेत. ते दोन्ही बाजूंनी छान व्यवस्थित म मध्यम आचेवर चांगल्या गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तेल आपल्याला पूर्ण गरम झालेलं पाहिजे आणि मध्यम आचेवर हे छान असे तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे झाऱ्याने तेल मी याच्यावर घालून घेते, जेणेकरून ते व्यवस्थित असे दोन्ही बाजूंनी तळायला मदत होते. असे टम्म असे फुगलेले भटुरे, वाव, छान असे भटुरे तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. इथे आपले छोले भटुरे तयार आहेत. Thank you.